हाय सगळ्यांना, कल्याणी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज बनवत आहे आपण मटकीची उसळ. तर सुरुवातीला मी कांदा इथे चिरून घेत आहे. नंतर कांदा वगैरे चिरून झालेला आहे इथं माझं. नंतर मी टोमॅटो पण एक घेतलेला आहे, ती पण चिरून घेत आहे मी. आणि कोथिंबीर पण मी इथे चिरून घेतलेलं आहे. तर बघू शकता ही आहे आपली मटकीची उसळ. चला तर आपण बनवूया मटकीची उसळ. टोमॅटो वगैरे बघू शकता तुम्ही, इथं मी सगळं घेतलेलं आहे. तर सुरुवातीला मी इथं तेल वगैरे कडे तापवायला ठेवलेले आहे. नंतर मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे एक पळी तेल, आणखी थोडंसं मी टाकत आहे ह्याच्यात एक पळी तेल आहे ही. तर नंतर मी ह्याच्यामध्ये टाकत आहे <clears throat> थोडंसं आपण खोबरं वगैरे भाजलेलं वाटण मी ह्याच्यामध्ये टाकून घेत आहे. तर बघू शकता तुम्ही, तर जास्त आपल्याला तेल पण नाही तापवायचं. तर इथं खोबऱ्याचं वाटण मी अगोदर बनवून ठेवलेलं होतं, ती ह्याच्यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे. आणि चांगलं मिक्स करायचं, चांगलं तेलामध्ये आपल्यालाही तळून घ्यायचं, चांगलं हलवून घ्यायचं आणि चांगलं आपलं चांगली फोडणी बसली पाहिजे. त्याप्रकारे आपण ही तळून घेऊया. नंतर मी हे त्याच्यामध्ये टाकणार आहे कांदा. तर कांदा पण आपल्याला मिडियम गॅसवरती चांगला लालसर होऊस तर भाजून घ्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही, मी इथं टाकलेला आहे कांदा. तर मी इथं हलवून वगैरे घेत आहे, असं मिक्स करून घेते. आणि नंतर ना थोडंसं मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे कोथिंबीर. तर थोडंसं आपण मिडियमच गॅस ठेवलेला आहे, त्याच्यावरती आपण लालसर कांदा भाजून घेऊ. आपण कांदा लालसर भाजलं तर आपली भाजी पण चांगली टेस्ट होते. आणि जरा कांदा कच्चा वगैरे राहिला तर म्हणजे एवढं पण नाही चांगली भाजी होत नाही आहे. त्यामुळे मी इथं लालसर होऊस तर भाजून घेतला आहे कांदा. नंतर मी ह्याच्यामध्ये टाकत आहे टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर वरून टाकत आहे मी. बघू शकता तुम्ही, ही पण आपल्याला मिक्स करून घ्यायचं, चांगलं चांगलं मिक्स करायचं. नंतर ना मला मी घरगुतीच मसाले आहेत माझे, तीच मी ह्या भाजीला वापरणार आहे. तर बघू शकता तुम्ही, ह्याच्यामध्ये मी आता टाकते आपले घरगुती ह्याच्यामध्ये टाकलेले आहे मी आता मटकीची उसळ, मटकी टाकलेले आहे मी ह्याच्यामध्ये. आणि मटर पण मी ओले टाकलेले आहेत, बघू शकता तुम्ही. तर ही पण मी चांगले मिक्स करून घेते, जेणेकरून आपली भाजी पण टेस्ट होईल. त्यामुळे मी सगळं एकदम मिक्स मीठ वगैरे टाकत आहे. बघू शकता तुम्ही, इथे मी मीठ टाकलेलं आहे. आणि ही आपलं घरगुती तिखट वगैरे मी इथं टाकून घेतलेलं आहे. धना पावडर पण मी इथं टाकून घेतलेली आहे, हळद पण टाकून घेतलेली आहे मी थोडीशी इथं. तर इथं आपलं तिखट वगैरे पण इथं टाकून झालेलं आहे. तर मी नंतर नाही मिक्स करून घेते. अशा प्रकारे जर तुम्ही भाजी बनवली तर खूप टेस्ट होते. आणि मिसळ आपण मिसळबरोबर पण ही भाजी खाऊ शकतो. तर बघू शकता तुम्ही, माझं चाललं आहे इथं चांगलं मिक्स करून घ्यायचं. नंतर ना मला ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे थोडंसं शेंगदाण्याचं कूट. तर मी तर आधीच बारीक करून घेतलेलं होतं, तीच मी ह्याच्यामध्ये आता टाकून घेते शेंगदाण्याचं कूट. ती पण चांगलं मिक्स करू. नंतर मी ह्याच्यामध्ये पाणी वगैरे थोडंसं टाकून घेते. तर चांगलं इथं मिक्स करायचं चाललं आहे माझं. चांगलं आपण मिक्स करून घेऊया. नंतर ह्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी ओतून घेऊया. तर बघू शकता मी इथं जास्त पण नाही ओतायचं, थोडंसंच पाणी ओतायचं आहे आपल्याला इथं, जेणेकरून आपली भाजी पण शिजली जाईल आणि जास्त पाणी असल्यावर पण भाजी एवढी काही टेस्ट होत नाही. त्यामुळे मी इथं थोडंसंच पाणी ओतून घेते. तर माझं हलवून वगैरे झालेलं आहे. तर बघू शकता तुम्ही किती छान आपली थोडीशी मी ह्याच्यावरनं कोथिंबीर टाकून घेते. तर इथं आपल्याला ही मिडियम गॅसवरतीच ठेवायचं आहे, जेणेकरून आपली भाजी पण चांगली शिजली जाईल आणि टेस्टी पण होईल. तर इथं मी आता झाकून ठेवत आहे. झाकून ठेवलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही ही बनलेली आहे आपली मटकीची उसळ. तर बघा तुम्ही बघू शकता तुम्ही किती छान बनलेलं आहे. चला तर मी एका डिशमध्ये आता ही काढून घेते. चला तर मी इथे एका डिशमध्ये काढून घेते, आणखी थोडीशी काढून घेते. चला तर ही थोडीशी मी वरनं कोथिंबीर टाकून घेते. चला तरी ठेवून देऊया आपण इथं. इथं मी घेतलेली आहे चपाती आणि भाजी, बघू शकता तुम्ही. तर आता आपण बघूया टेस्ट करून कशी झालेली आहे आपली मटकीची उसळ. तर बघू शकता तुम्ही खूप छान झालेले आहे. तरी तुम्हाला ही व्हिडिओ आवडला असलं तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आणखी आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये. चला तर.